मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज मी तुम्हाला एक सत्य दाखवायला आलोय, एक आरसा डोक्या डोळ्यासमोर ठेवायला आलोय. माध्यमं कशी असतात याचं उत्तम उदाहरण मला तुम्हाला दाखवायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आता चालू असलेल्या बातम्या कशा आहेत आणि या बातम्यांचा हेतू काय आहे, सोर्स काय आहे, हे तर आता जगाला कळू लागलंय. जगाला हेतू काय आहे हे समजणं आवश्यक आहे, कारण यांचे राजकीय बाप, यांच्या राजकीय बाप हा शब्द वापरताना आईचा नवरा असतो हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आज जरा माझी भाषा सुटती आहे, भाषेवरचा तोल सुटतोय असं वाटत असेल कदाचित, पण यांचे राजकीय बाप यांना हे घडवायला लावतात आणि हे घडवून आणत असतात. मी एका दैनिकाचं उदाहरण तुमच्या समोर ठेवतोय, एका दैनिकाचं, त्याचं नाव दाखवत नाहीये. नाव यासाठी दाखवणार नाहीये की मला उगाच त्यांची बदनामी सार्वजनिकरित्या करायची नाहीये, पण या सगळ्या ज्या बातम्या मी तुम्हाला दाखवणार आहे त्या एका दैनिकातल्या आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या दैनिकाचा हेतू काय आहे. आमच्याकडे एक म्हण आहे, पार्श्वभागात पाणी सोडणे, त्याला गा अनुस्वार फुल्या फुल्या पाणी सोडणे असं म्हणतात. म्हणजे त्यात पाणी सोडण्याचा जो प्रकार असतो तसा पाणी सोडण्याचा आचरट प्रकार हे दैनिक करण्याचा प्रयत्न करताय. या दैनिकाची मनोवृत्ती काय आहे हे आधीपासून लक्षात येत आहे. जेव्हा उद्धव ठाकरे सरकारवर आले होते तेव्हा या दैनिकाने काय हेडिंग दिलं होतं ते मी तुम्हाला दाखवतोय. बघा, यात लिहिलंय महाराष्ट्राचा वाघ आला, एवढंच नाही अंधाराचे राज्य गेले, उजळ माथ्याने उजळत आले, हे राज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा. अरे दैनिक चालवताय का भाटगिरी करणारे? एखादं परिपत्रक. राजकारण्यांची तळवी चाटावी तर किती चाटावी हे या दैनिकांच्या मधून दिसतं. आम्ही बरे, आम्ही स्वतःला पत्रकार म्हणून घेत नाही, आम्ही आमचे विचार व्यक्त करतो. ही चाटुगिरी करणाऱ्या दैनिकाचं एक जुनं पाच वर्षापूर्वीचं कात्रण मी तुम्हाला दाखवलंय. आता दाखवतोय या चार पाच दिवसातली कात्रणं, जरा नीट बघून घ्या. पोटदुखी इतकी, पोटशूळ इतका की बस, म्हणजे काहीही करायचं आणि पाणी सोडायचं हे धंदे. कावळ्याच्या शापानं ढोर मरत नसतं, अजिबात मरत नसतं, हे लक्षात ठेवा. चला बघा, एक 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 तुम्हाला मी दाखवतोय. पहिलं बघा, मुख्यमंत्री भाजपाचाच पण आश्चर्यकारक नाव समोर येणार.
का देवेंद्र फडणवीस नाव नक्की झालंय म्हणायला दातखीळ बसली का बापानी पैसे दिले नाहीत म्हणून बोलायचं नाही, का बापानी याचं नाव घेऊ नको असं सांगितलंय म्हणून घ्यायचं नाही. अरे कधीतरी आपल्या बापाशी प्रामाणिक राहा रे, कधीतरी कधीतरी राहावं. म्हणजे आपल्या आईला त्रास होईल याने बाप बदलल्याचा असं वर्तन करू नये. म्हणजे सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांचं नाव घ्यायचंच नाही हे हे यात दिले यांचा हेतू कळतो. पुढचं, देवेंद्रच्या नावाबाबत शंका. कुठे आहे शंका? कोणाला आहे शंका? कोणाला शंका आहे? भाजपमधल्या एकेकाची नावं वाढवत राहायची, मुद्दाम नवी नवी नावं ऍड करत राहायची, हा यांचा धंदा. कधी काढ, कधी तावड्यांचं नाव काढ, कधी मेघना बोर्डीकरचं नाव काढ, कधी चंद्रकांत पाटलांचं नाव काढ, कधी मुरलीधर मोहोळचं नाव काढ, आणि बातम्या करायच्या. यांच्या का कानात येऊन अमित शहा सांगून गेले का नरेंद्र मोदी सांगून गेले? नाही. इतका द्वेष भरलाय ना, इतका द्वेष, तो द्वेष पावला पावलावर दिसतो. पुढची बातमी बघा. मुहूर्त ठरला पण नवरदेव ठरेना. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच की सत्ता स्थापन करता येत नाहीये, ते मुख्यमंत्र्याचं नाव ठरलं नाही म्हणून. त्यांचा पक्ष, त्यांचे आमदार, त्यांचा नेता ते ठरवतील. एखाद्याचं नाव येत नाही, एखाद्याचं नाव येत आहे, हे फाटक्यात बोट घालून फाडण्याचा प्रकार कशासाठी करायचा हे लक्षात ठेवा. हे जाणीवपूर्वक चाललंय. त्याच्या पुढची बातमी, मी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री. म्हणजे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला नाही हे दिव्य ज्ञान या मंडळींना झालं. म्हणजे स्वतः एकनाथ शिंदे दोनदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन गेले, दोनदा, आणि सांगितलं की मी मोदी म्हणतील त्याला पाठिंबा देतोय, मी काम केलेलं आहे, मी यशस्वी आहे. म्हणजे यशस्वी का सांगतायत? अरे ज्यानं काम केलंय, जो यशस्वी आहे तो यशस्वी सांगणार ना. पण नाही, यांना त्यांनी बोललं की झालं, संपलं, गेलं, झालं, जिरलं, वाद सुरू झाला, हे सांगायचं आहे. आता लोकांच्या फाटक्यात पाय घातलाय ना, मी पण फाटक्यात पाय घालतो, मी पण सांगतो, हे तेच दैनिक आहे ज्या दैनिकाचा पहिला संपादक ज्या दैनिकाचा पहिला संपादक काँग्रेसचा अधिकृत खासदार होतो. चाटक्यांच्या लक्षात आलं ना की काँग्रेसची राज्यसभेची खासदारकी मिळावी यासाठी वाटेल त्या स्तराला जाणारे यांचे संपादक हे कोणत्या तरी पक्षाकडून राज्यसभेवर, विधान परिषदेवर जाता यावं यासाठी तळमळत असतात. हा यांचा पहिला संपादक. यांचा दुसरा संपादक यांचा दुसरा संपादक बारामतीच्या काकांची तळवी चाटता चाटता जीभ झिजून गेली.
याला हिंदुत्वावर शिव्या घालताना प्रचंड आनंद वाटतो, याला ब्राह्मणांना शिव्या घालताना प्रचंड आनंद वाटतो. राजन खानच्या कादंबरीतील वाक्य आपल्या दैनिकात छापून एखाद्या जातीला लक्ष्य करताना याला आनंद वाटतो, भाजपला विरोध करताना याला आनंद वाटतो आणि तो उत्तर भारतातला यांचा मालक अशा माणसांना संपादक नेमतो जिथून माल आला पाहिजे. हे दुसरा संपादक सांगितलं. यांचा तिसरा संपादक सांगतो, अर्थात हे सगळे बाहेर गेले आता, यांचा तिसरा संपादक सांगतो. यांचा तिसरा संपादक एका बाईच्या लफड्यात अडकलाय, केस दाखल झाली आहे, बायको सोडली आहे, पोरांनी हाणलंय आणि एका विवाहित मुलं असलेल्या स्त्रीसोबत हा उजळ माथ्यानं वावरतोय. हा यांचा तिसरा संपादक. तिन्ही संपादक आता बाहेर गेलेत. चौथ्या पाचव्या सगळ्या संपादकांच्या कहाण्या माहित आहेत, सगळ्या संपादकांच्या कहाण्या माहित आहेत. आणि या दिव्य कहाण्या सांगायला गेलो ना तर लक्षात ठेवा, सूर्य म्हणजे भास्कर तुमच्या कधीच आयुष्यात उजळणार नाही अशी स्थिती होईल. एवढ्या सगळ्या सुरस कहाण्या त्या परिसरातल्या माणसांच्या सांगता येतील. केवळ सौजन्याचा भाग म्हणून गप्प बसतोय आणि एकच वाक्य सांगतोय, काचेच्या घरात राहणाऱ्यांनी लाईट बंद करून कपडे बदलायचे असतात, नाहीतर भोंगळं होण्याचा धोका असतो. नमस्कार.